नमस्कार, मी शबनम. TV1 मराठीवर आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया आजचे वृत्त.
सांगली येथे गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी दिले अप्पर तहसीलदारांना निवेदन. गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगली येथील अप्पर तहसीलदार कार्यालयास भेट देऊन तहसीलदार अर्चना पाटील यांना त्यांच्या कार्यालयात शुभेच्छा दिल्या व सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी दलाल किंवा एजंटामार्फत न करता थेट आपल्याशी संपर्क साधून काम करण्यात यावे अशी विनंती केली. यावेळी गुंठेवारी चळवळ संघर्ष समितीचे मुख्य संचालक चंदनदादा चव्हाण, मिलिंद दाभाडे, बाबासाहेब सपकाळ, उषाताई गायकवाड, प्रमोद भंडारे, विजय आवटी, गणेश माने, इम्तियाज मिस्त्री, सरदार शेळके, रविराज कुकडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यानंतर चंदनदादा चव्हाण व सरदार शेळके यांनी त्या नव्या कार्याबाबत आपले मत मांडताना म्हणाले, सांगलीच्या पश्चिम भागातील सर्व नागरिकांना मिरज तहसीलदार कार्यालयात जाण्यासाठी सांगली व सांगलीपासून दुसरी बस असा प्रवास करावा लागत होता. तो आता कमी झाला असून शासनाचा हा निर्णय उशिरा का होईना सर्व लोकहितासाठी मजबूत झाला असल्याचे सांगितले.
च्या पदाधिकाऱ्यांनी आज सांगलीत नवीन अप्पर तहसीलदार हे नवीन कार्यालय झालेलं आहे. तिथे प्रशासनातला गाढा अभ्यास असणाऱ्या अप्पर तहसीलदार म्हणून अर्चना पाटील मॅडम साहेबांची या ठिकाणी नेमणूक झालेली आहे. आम्हाला या 31 गावांच्यामध्ये एक चांगले अनुभवी तहसीलदार मिळालेले आहेत. त्यांच्यामधून आम्हाला अपेक्षा अशी आहे की या सांगली कुपवाड परिसरामधील सर्वसामान्य नागरिकांना न्याय तर नक्कीच मिळेल, पण प्रशासनामध्ये जो काही सावळा गोंधळ आहे त्याच्या संदर्भातसुद्धा काही चर्चा आमच्या मॅडम साहेबांच्याबरोबर झालेल्या आहेत. त्यांनीसुद्धा आता चार्ज नुकताच हाती घेतलेला आहे. जवळच्या कालावधीमध्ये कंप्लीट शिस्त लावली जाईल आणि सर्वसामान्यातल्या सामान्य नागरिकांना थेट नागरिकांनी त्यांना भेटावं, आपली जी काही कामं असतील ते त्यांनी त्यांच्या कानावरती घालावीत आणि तात्काळ कामं करून देण्यासाठी त्या कटिबद्ध आहेत असा आज त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. आणि नक्कीच त्यांच्यासारख्या अशा अनुभवी अधिकाऱ्यांचा आम्हा सांगलीकरांना, कुपवाडकरांना आणि उर्वरित 31 गावांना त्यांचा फायदा नक्की होईल. याच्यावर माझा आज मॅडमला आम्ही सत्कार केला, त्यांना भावी वाटचालीस आम्ही शुभेच्छा दिला. या निमित्तानं त्यांच्याशी जी काही चर्चा झाली या चर्चेच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला.
सांगली शहरामध्ये बऱ्याच वर्षी नागरिकांची अडचण खूप होती की दुधगाव, कसबे डिग्रज या भागातून जे नागरिक येत होते त्यांना STने येत असताना सांगलीत उतरायचं, सांगलीतून परत मिरजत जायचं, ह्या ज्या हाल अपेष्टा होत होत्या त्या खऱ्या अर्थाने इथं अप्पर तहसीलदार निर्माण झाल्यामुळं ह्या लोकांची गैरसोय होती ती सगळ्यांची चांगल्या रीतीनं सोय झालेली आहे. आणि ज्या प्रशासन अधिकारी म्हणून जिथं आता तहसीलदार म्हणून ज्यांची नेमणूक झाली त्या एक अत्यंत कर्तव्यदक्ष, चांगल्या कामगिरी त्यांचं नाव आहे, उठावदार काम आहे. त्या अतिशय या लोकांना चांगल्या रीतीने न्याय देतील अशी मी गणपतीचरणी अपेक्षा व्यक्त करतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.